जर तुमचे पिरियड्स मिस झाले असतील आणि तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही प्रेग्नेंट आहात, तर अशा वेळेस घरच्या घरी pregnancy test कशी करायची, यासाठी कोणतं pregnancy test kit वापरायचं आणि हे pregnancy test kit कसं वापरायचं, हे सर्व आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे pregnancy test कधी करावी. जर तुमचे पिरियड्स मिस होऊन जर दहा दिवस झाले असतील तर त्या दहाव्या दिवशी तुम्हाला pregnancy test करायची आहे, कारण दहाव्या दिवशी तुमच्या युरिनमध्ये हा हॉर्मोन किती आहे, त्याचं लेवल किती आहे, यावरून तुम्ही प्रेग्नेंट आहात की नाही हे डिसाईड होतं.
H C G
सो pregnancy test करण्याआधी pregnancy test नेमकी कधी करावी हा प्रश्न महत्त्वाचा आहे. सो त्यासाठी तुमचे पिरियड्स मिस झाल्यानंतर दहाव्या दिवशी तुम्हाला pregnancy test करायची आहे. म्हणजे जर समजा तुम्हाला तीस तारखेला पिरियड्स येणार होते तर तुम्हाला सात दिवसांनंतर किंवा लगेच एक तारखेला किंवा दोन तारखेला तुम्हाला pregnancy test करायची नाहीये. तीस तारखेनंतर दहा दिवसांनी तुम्हाला pregnancy test करायचे, म्हणजे तुम्हाला ॲक्युरेट रिझल्ट मिळतात, कारण या दिवशी तुमच्या युरिनमध्ये या हॉर्मोनची लेवल किती आहे ते समजतं.
H C G
दहा दिवसांच्या आधी जर तुम्ही pregnancy test करत असाल तर त्यावेळेस तुमच्या युरिनमध्ये level correct तुम्हाला कळणार नाही, त्यामुळे दहाव्या दिवशी किंवा त्यानंतर तुम्ही pregnancy test करायला हवी.
H C G
आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे pregnancy test करण्यासाठी कोणतं pregnancy test kit वापरावं. तर मी तुम्हा सर्वांना इथे प्रेगान्यूजचं pregnancy test kit suggest करेन. का? कारण की हे जे टेस्ट किट आहे ते ninety nine percent accurate result देतं. तुम्हा सर्वांना माहिती आहे की बऱ्याच महिला pregnancy टेस्टसाठी हेच pregnancy test kit वापरतात. बरं, त्याशिवाय हे फक्त साठ रुपयांना मिळतं, म्हणजे फक्त साठ रुपयांमध्ये तुम्ही घरच्या घरी तुम्ही ही pregnancy test करू शकता. शिवाय बाजारात मिळणाऱ्या इतर टेस्ट किटच्या कम्पॅरेटिव्हली फक्त पाच मिनिटांमध्ये हे टेस्ट किट रिझल्ट देतं, म्हणजे तुम्ही प्रेग्नेंट आहात की नाही हे तुम्हाला फक्त पाच मिनिटांमध्येच कळतं. सो आता हे pregnancy test kit वापरायचं कसं? सो हे pregnancy test kit वापरण्याच्या आधी तुम्हाला हे पॅकेट व्यवस्थित चेक करायचं आहे. या पॅकेटच्या मागे लिहिलेलं आहे की pregnancy test positive कधी, निगेटिव्ह कधी किंवा इनव्हॅलिड कधी असते, हे या टेस्ट किटच्या मागेच लिहिलेलं आहे. त्यामुळे मी तुम्हाला ही pregnancy test किटच सजेस्ट करेन. आता या pregnancy test किटशी रिलेटेड बरेच डाऊट लोकांना असतात की ही pregnancy test kit फ्रीजमध्ये ठेवायची का? तर नाही, तुम्हाला गरजेचं नाहीये की ही टेस्ट किट तुम्ही फ्रीजमध्येच ठेवायला हवी. तुम्ही ही टेस्ट किट रूम टेम्परेचरमध्ये ठेवू शकता, पण तुम्हाला मेक शुअर करायचं आहे की तुम्ही एकदम सनलाईटमध्ये किंवा जिथे ऊन आहे तिथे ही टेस्ट किट ठेवत नाही आहात. दुसरा डाऊट लोकांना असतो ही टेस्ट किट नेमकी कधी वापरायची, म्हणजे जे युरिन आपण यामध्ये यूज करतो ते सकाळचं असावं, दुपारी की संध्याकाळी कधीही टेस्ट केली तर चालते का, असा डाऊट बऱ्याच जणांना असतो. मी मोस्टली सजेस्ट करेन की तुम्ही ही टेस्ट सकाळीच करावी, कारण की सकाळची जी आपली युरिन असते ना त्यामध्ये Level accurate कळतं.
H C G.
सो आता महत्त्वाचा प्रश्न आहे की ही टेस्ट किट वापरायची कशी. सो ही टेस्ट किट वापरण्याआधी तुम्हाला ह्याचं पॅकेट व्यवस्थित चेक करायचं आहे. याच्या मागे इथे तुम्हाला दिलेलं असतं की pregnancy positive असणं म्हणजे टेस्ट किट कशी दिसते, निगेटिव्ह असल्यावर टेस्ट किट कशी दिसते किंवा इनव्हॅलिड असल्यावर टेस्ट किट कशी दिसते, हे सर्व या पॅकेटच्या मागे दिलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला एकदा पॅकेट व्यवस्थित वाचून घ्यायचंय.
सो आता मी तुम्हाला सांगते की हे नेमकं यूज कसं करायचं. सो ही टेस्ट किट यूज करण्यासाठी तुमचं सकाळचं जे युरिन आहे ते तुम्हाला कलेक्ट करायचं आहे. त्यानंतर या टेस्ट किटमध्ये तुम्हाला एक अशा प्रकारची ट्यूब मिळते. या ट्यूबमध्ये तुम्हाला ही युरिन घ्यायची आणि जसं पॅकेटच्या मागे लिहिलेलं आहे की तुम्हाला थ्री ड्रॉप्स वापरायचे, म्हणजे तीन ड्रॉप्स तुम्हाला तुमच्या युरिनचे यावरती सोडायचे. सो अशा पद्धतीने जसं मी इथे सोडते अशा पद्धतीने तुम्हाला युरिनचे तीन थेंब या किटवरती सोडायचे आणि तुम्हाला जास्तीत जास्त एक ते दीड मिनिटं थांबायचंय आणि मग तुम्हाला रिझल्ट दिसून येतो. सो माझी टेस्ट ही निगेटिव्ह आलेली आहे. अशा पद्धतीने प्रेगान्यूज pregnancy test किटमधून तुम्ही ॲक्युरेट रिझल्ट मिळवू शकता. सो त्यासाठी तुम्हाला फक्त सकाळची जी युरिन आहे ते यूज करायचं आहे आणि दीड मिनटं तुम्हाला वाट बघायची आहे, तुम्हाला ॲक्युरेट रिझल्ट नक्की मिळेल. So that's all. घरच्या घरी pregnancy test कशी करायची, कोणतं टेस्ट किट वापरायचं आणि कशा पद्धतीने वापरायचं हे सर्वच मी या व्हिडिओमधून तुम्हाला सांगितलंय. तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल वाटला का आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत हेल्थवर पाहत असाल सो लोकमत हेल्थचं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.